तुम्ही काय लुटताय या संक्रांतीला? काळजी करू नका, ही कुठली लूट नसून संक्रांतीला सवाष्ण वाण देतात त्याबद्दल बोलतीये. मकर संक्रांत आली की आई, काकू, मावशी, शेजारच्या लग्न झालेल्या बायका एकमेकींच्या घरी हळदी कुंकवासाठी जमायला लागतात आणि प्रत्येकीने काही ना काही दान केलेलं असतं. तर काय असतं हे सगळं? कारण मकर संक्रांत ते रथसप्तमी पर्यंतचं हळदी कुंकू सामान्य नसतं, ते वैशिष्ट्यपूर्ण असतं. या काळात सुवासिनी एकमेकींना फक्त हळदी कुंकू लावत नाही, तर वाणाच्या रूपात एखादी भेटवस्तू सुद्धा देतात. मकर संक्रांत म्हणजे सूर्याचं उत्तरायण आणि या काळात वातावरणातील लहरी भरपूर प्रमाणात पॉझिटिव्ह असतात. म्हणून साधना, जप आणि सामूहिक सणांना विशेष महत्त्व दिलं जातं. आजूबाजूच्या या संवेदनशील ऊर्जेमुळे सुवासिनी सुद्धा एकत्र येऊन हा सण साजरा करतात. हळदी कुंकू लावताना एक स्त्री समोरच्या सुवासिनीच्या रूपातील आदिशक्तीला वंदन करते. तो केवळ सौभाग्याचा विधी नाही, तर कृतज्ञतेची भावना आहे. आणि वाण देताना काय होतं? देणाऱ्या स्त्रीच्या मनात प्रथम आनंद भाव निर्माण होतो. तो आनंद चैतन्य बनून त्या वाणात उतरतो आणि तेच चैतन्य पुढच्या स्त्रीपर्यंत पोहोचतं. म्हणूनच हळदी कुंकू सोबत तिळगुळ, फुटाणे, गोड पदार्थ आणि एखादी छोटी भेट दिली जाते. सुवासिनीला उपभोगात येईल अशी छोटीशी गोष्ट, किचन मधील एखादी वस्तू, अशा अनेक वस्तू वाणाच्या रूपात स्त्रियांना मिळते. शेवटी आनंद हा एकमेकांबरोबर वाटल्यावरच वाटतो. हळदी कुंकू म्हणजे एक परंपरा नाही, ती ऊर्जा, कृतज्ञता आणि स्त्री शक्तीची देवाणघेवाण आहे. तुम्ही सुवासिनी असाल तर तुम्ही यावेळी काय लुटणार आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.